हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मला आहे ना आता मेकअपची बॅग भरायची आहे. माझी आत्ताच आंघोळ झाली आणि छान ते घेतलं आहे आणि झोप नाही झाली, त्याच्यामुळे डोळे ना असे जळजळ करताय, सुजले थोडेसे. तर पण मला ऑर्डरला जायचं आहे आता, तर लवकर उठले आज. आणि आता आहे ना मी मेकअपची बॅग भरून घेते पहिले, कारण काल आहे ना सगळं सामान अस्तव्यस्त झालेलं आहे, तर त्याच्यामुळे ना आता व्यवस्थित बॅग भरून घेते. मी ना तिकडं पोहे बनवले, कांदा टाकून. इकडं बिगर कांद्याचे दादूसाठी मम्मी बनवतीये आणि माझं आवरलेलं आहे आता. आम्हाला निघायचंच आहे आता, नऊ वाजत आले, तर नऊला निघायचं आहे इथून. तर ते घ्यायला येणार आहे आम्हाला, म्हणजे जवळच आहे इथं ऑर्डर, तरी किती दहा पंधरा किलोमीटर असेल. तर मग ते घ्यायला येणार आहे आम्हाला, मग आम्ही निघू आता. आणि ऋतुजा पण येते स्टुडंट माझी, तर मम्मी, मी आणि ती, आम्ही तिघीजणी जाणार आहे. आता आहे ना मी एकदा नाश्ता करून घेते, परत जेवण करायला पण वेळ होईन जास्त दुपारी. तर आता पहिले नाश्ता करून घेते मी.
बॅग आहे ना मागच ठेव, नाही मध्ये बसायला जागा आहे का आपल्याला डिक्कीत?
तिकडच्या साईडने लॉक लॉक
त्या गाडीत नाही ना, मग गाडी गाडीत सापडा आम्हाला. काय करता दुसरी गाडी आणली. ते दहा मिनिटं घेऊन.
बसतो.
बॅगा गेल्या पुढं, आम्ही चाललो पाठीमागे.
मला वाटलंच होतं, म्हणलं यांचं घर मा या तिथं मला कार्यक्रमात भेटणार. हम्म, माझी मैत्रीण बरं का ऋतुजा, पाय किती लांबच्या मैत्रिणी आमच्या आल्या.
मी त्या दिवशी त्या ऋतूच्या मम्मीला म्हटले होते, त्या म्हणे ती गायत्री का असते पण ती गेली नेमकी तिने लॉक लावेल का काय माहिती.
हा हा.
लाईट डीम आहे का काय माहिती.
ऋतुजा बॅग.
पॅक करून घे मागे.
अगं इथं क्लचर लाव,
असं वरती करून, असं करून, असं वरती.
नाही तर रबर लाव.
पान होती.
कुठे गेली ती? गेली ती
गेली खाली. मी फक्त बोलतो ती पुढे होतो.
खिडकीला होती ती.
घेऊन आली.
मी ना आता ब्रायडलचा makeup करते. तर एंगेजमेंटसाठी makeup करायचा होता तिला आणि एकदम नॅचरल makeup पाहिजे होता तिला, काहीच असं डार्क पाहिजे नव्हतं, आयशॅडो, लिपस्टिक. तर मी तिचा आहे ना makeup एकदम नॅचरल केलेला आहे. तुम्हाला मी शेवट फोटो टाकते, फोटो बघा तुम्ही, इतका सुंदर makeup झालेला आहे तिचा. आणि तिचे तीन लुक होते, वन पीस, दोन साडीवरती. तिला आहे ना तिन्ही पण लुक आहे ना खूप जास्त आवडले होते, तर खूप हॅप्पी होती ती ब्राईड. म्हणजे तिला जसं पाहिजे तसं makeup भेटला, एकदम नॅचरल makeup. हेअरस्टाईल पण तिला जशी पाहिजे तसेच भेटले. आणि तिने मस्त हेअरस्टाईलला लावण्यासाठी जिप्सीचे फ्लावर्स वगैरे सर्व आणलेलं होतं, त्याच्यामुळे अजूनच छान हेअरस्टाईल पण झाली तिची.
अशी थोडीशी क्रॉस आहे ना हेअरस्टाईल आणि तो हात वरती नजर खाली. स्माईल. इकडे ना आता ब्रायडल आहे ना दुसऱ्या लुकसाठी आली होती, तर मी तिची साडी वगैरे चेंज केलं आहे, ज्वेलरी ते पण तिला ते सोन्याचंच घातलं आहे. तिचा आहे ना आता हा दुसरा लुक आहे. तर टचअपसाठी पण आलेली होती, तिचा टचअप पण केला मी मस्त व्यवस्थित.
किती वाजले ऋतुजा? चार, पावणे चार झाले. अजून बसेल आम्ही इथं. नवरी तिसऱ्या लुकला आली नाही.
इकडे ना ब्रायडल आता तिसऱ्या लुकसाठी आलेली होती, तर वन पीसवरती लुक करायचा होता. पाच वाजले ना, आम्ही ना आत्ताशी घरी आलो एंगेजमेंटच्या मेकअपवरून. इतका वेळ झाला ना, लय बोर झाला आहे आता आणि गरम इतकं होतं आहे ना आम्हाला. तर पहिले ना गार पाण्याने मस्त तोंडात पाय धुवून फ्रेश होतो. ऋतुजा तर लय थकली, ते मग मी झोपून घेणार आहे पहिले. तर मला ना आता उद्याची तयारी करायची, बॅग आणि ते भरायचं आहे. उद्या आम्हाला लवकर जायचं आहे शिर्डीला, म्हणजे राहत्याला, त्याच्यामुळे मला उद्याची तयारी करायची आहे आता. मी ना आता फ्रेश झाले, मस्त चहा घेतला, मम्मीने चहा केला होता. आणि आता आहे ना मला साड्यांना फॉल लावायचे, कारण इतक्या साड्या आहे ना ते द्यायच्या आहे नवरीच्या. आणि कस्टमर पण चालू होते ना, आता कस्टमर पण येणार आहे. मम्मी ना इस्त्री करते अस्तरला, मम्मीला ब्लाऊज शिवायचे. ये दोन फॉल, अजून एक कुठे? हां हां.
लोक म्हणत्या लय पैसे घेते पार्लरवाली. पाहिलं ना, पूर्ण दिवस उपाशी आज आपण. आहे का खायला काही तिथं?
आम्ही जेवायला बसलो आणि लगेच नवरी आली, लगेच टचअपसाठी बोलवलं. आमचं जेवण पण नाही झालं आज, फक्त सकाळी थोडीशी पोहे खाल्लेली होती, त्याच्यावरतीच होतो ना. आता चहा घेतला आम्ही, आता इथलं आवरून घेतलं. माझी उद्याची अजून काहीच तयारी नाही झाली. मला आहे ना संध्याकाळी पहिले तयारी करावं लागेल, ड्रेस आणि ते कोणता घालायचा ते काढून ठेवावं लागणार आहे पहिले.
बॅग भरायची मेकअपची बरं का.
बॅग भरायची अजून लय काम आहे अजून आम्हाला. आता पहिले ना फॉल लावून घेते मी आणि कचरे ताईंकडे हात शिलाईला देऊन टाकते, कारण मला वेळच नाही आता हात शिलाई ते करायला.
पूर्ण दिवस गेला तिथं. हिंग
मम्मी ना ब्लाऊज शिवणार आहे आता. मम्मीने किती पसारा घालून ठेवला इकडं.
अगं उचली ते मग अस्तर शोधितो,
अख्ख्या चिंध्या काढून ठेवल्या अस्तर आणि ते.
अस्तर शोधले त्याच्यात अस्तर आहे.
म्हणजे तो अर्ध्या अर्ध्या याच्यात तो ब्लाऊज शिवते का?
होईल होईल ना माझं माझंच शिवणार आहे, मरू दे आता.
तुझा शिव राहील, शिवणार आहे का?
कस्टमरचे झाले, माझं एक सुद्धा ब्लाऊज नाही शिवेल. कस्टमरचे शिवले आता, आता माझे शिव.
किती साड्यांना फॉल लावायचे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. तरी एक फॉल खराब निघला तो.
कोणता?
मांजर चालली बरं का दुधेवर.
हा, काही नाही करणार गरम.
तो ना निळा फॉल मला परत आणावं लागन.
कोणता?
ते तिथे सगळ्या जाळी झाडात. इकडे ना आता कस्टमर चालू होते. मम्मी ना हेअर कट करते. मम्मीला म्हटलं आता तूच कर कस्टमर, मी ना साड्यांना फॉल लावते. तर मम्मी ना आता मस्त हेअर कट करते कस्टमरचा. कस्टमर दुपारपासून वाट बघत होते आम्ही घरी यायचे, कारण ऑर्डरला होतो आम्ही तिकडे. इतके कस्टमरचे फोन कधी येणार आहे, कधी येणार आहे. आणि नेमके जेव्हा बाहेर ऑर्डरला गेलेलो असतो ना तेव्हाच इतके कस्टमर येते ना आणि कॉल पण इतके येते ना कुठं बाहेर गेल्यावरती ऑर्डरला. मम्मीने इकडं आता स्वयंपाकाची तयारी करते, मसाले भात बनवायचा आहे.
कोणी खायला आता सकाळी लवकर जायचंय परत.
हा ना,
हे भाकरी पाय कालची तशीच, एक बाजरीची भाकर तशीच पडली ती.
तर मस्त मसाले भात, टरबूज खायचं इकडं.
टरबूज पाय त्याचा भाजीपाल्याचा सारखा वास येतोय. पाय बरं.
नको मग जाऊ दे.
जाऊ दे मग, आपल्याला काही खायला भेटत नाही कामामुळं, घरातच आहे तरी.
थोडं डोक्यात पाला आहे अजून तो.
ते झाडाचा ना, ते आंब्याच्या झाडाचा तिथला कुठल्या?
हम्म. मी इकडं साड्यांना सहा सात साड्यांना ना मी फॉल लावून ठेवले. आता कचरेताई येतील घेऊन जातील साड्या. इकडं लावून ठेवले फॉल. अजून बॅग आल्यापासून तिथंचे कस्टमर पण चालू होते, त्याच्यामुळं आता मला आहे ना पहिले बॅग भरायची आहे आणि माझी तयारी करायची आहे.
नाही बाबा, गाऊनवाले गाऊनवाले बाईचं मेकअप आहे.
<laughs> कचरेताई आलाय साड्या घ्यायला. मी मी किती साड्यांना फॉल लावून ठेवले माहिती आहे का?
मी दिले की तुला लावून.
<laughs> आता घेऊन जा परत स्टॉक.
येतं काय आहे?
आज आहे ना कचरेताईंचा बड्डे आणि आणि ना
भूक लागली. वास येतोय चिकन सारखा.
बिर्याणी.
कचरेताईंकडं पार्टी, आज मी जाणार आहे मस्त.
उगाच स्वयंपाक केला.
<laughs> हा ना हो.
चला घेऊन हा तिकडं,
पाहिलं का आता मसाले भात केला आम्ही मस्त बिर्याणी बिर्याणी केली.
चला घेऊन तिकडं.
संचिता काय पार्टी, मम्मी काय पार्टी देणार आहे?
केकची. केकची नाही बाबा,
केकची? फक्त केकची का?
लग्नाचा अजून तपास नाही.
केकची नको बाई, तो मम्मी कोण पार्टी आम्हाला. तो मम्मीच्या हातचं चिकन खाऊ आपण.
कचरेताई तुमच्या डोळ्याला सुजल्यासारखे दिसते पूर्ण चेहरा.
झोपेल असेल आज नाही का?
नाही
ब्लाऊज शिवला त्यांनी.
झोपले नाही.
थांब, त्याला दूध देऊ आपण.
नाही ब्लाऊज झाला असता पण मग त्यांनी साडी पण दिली होती ना अजून.
हा
मी ना आता पहिले बॅग भरून घेते, ते सामान कटकट झालं तिथं घाई घाई ठेवलं सगळं. लई कंटाळा आलाय, लई बोर झालाय आता. पहिले बॅग भर
दीदी कॅमेरा कुठे आहे ग? पहिला पाय कॅमेरा कशात आहे?
काढलं ना त्यांनी.
काढला का?
हा, बॅटरी बी चार्जिंग लावली उद्या चेक करते. इतका कंटाळा आलाय आणि लय थकलंय, बोर पण लय झालंय. पण बॅग भरावंच लागणार उद्या जर काही राहिलं ना, लांब जायचंय पण तिथून जाईल सगळे. ते हारण ते याच्यातच ठेवू सगळं. काही गाडी आता किती बॅग नाही. ब्रश क्लीन करून घेऊ का? नाही, जाऊ दे ना, डबल डबल ब्रश आहे सगळे. हे बघ ना, सगळे डबल डबल हे क्लीन केलेले. चल तू पण भरू लाग आता मला बॅग. ब्रश राहिले सेपरेट ठेवू. मी आले आता कचरे ताईंच्या बड्डेला. दोन दोन केक आहे सर, भानगड काय? कुणी आणले हे दोन दोन केक?
एक सरांचा, एक लेकींचा.
हा
आवाजाचं कुठे?
असं आहे का?
हम्म, हा सरांनी आणलेला आहे, हा घरी बनवलाय.
मग काही नाव बिव, हॅपी बर्थडे बायको, काही काय नाही असं का बरं?
काय नाही, काय नाही, बायको बिको काहीच नाही, फक्त हॅपी बर्थडे.
असं नाही काय सर?
फक्त बर्थडे खायचा केक आपल्याला बस.
चला करा कट.
म्हटलं मम्मी येते काय काप कर.
केक फक्त काय आणलाय आम्ही.
मम्मीला फोन करा ना तुम्ही. Happy birthday to you,
Birthday,
हळू एवढं
happy birthday to you, happy birthday dear Kachre ताई.
happy birthday dear my.
Happy birthday.
कचरे ताई
असं द्यायचं.
घाला ना मम्मीला.
हा चारा ग पूर्ण
मला बी खायचं.
मी मी मी
एक इकडं
चारा चारा
टाक कोण तोंडात
टाक, एकेनेच द्या तो सगळा. धराव सर.
थोडं बघत हा. हम्म. गंदी घाणेरडी.
मी म्हणले होते ना.
खाऊन घे, खा ना.
थांबा, मला ही क्रीम काढायला एकदम थोडा
मी पण मी
जा तुला पण होती. ए नको संचित जा की पावडर जाते ग.
कशी दिसते?
धर बाई, मी चारतो तुला. हा धर, हे घे.
डायरेक्ट चारू राहिले.
Happy birthday.
आता दुसरा कापला केक. हा कोणी बनवलेला आहे तुम्ही?
हा मी बनवलेला आहे.
आम्ही
विकत आणलेला आहे तो
जेम्स.
जेलीचा. धर.
कोणता फ्लेवर आहे? पायनॅपल.
नाही, साधा व्हॅनिलाच आहे.
घे ग खाऊन साक्षी.
त्याला फक्त पायनॅपल क्रश टाकलाय आम्ही. धरा
पप्पाला जेम्स मम्मी
पप्पाला.
का ते असंच काढ.
सांगायचं नाही राहत ग,
काय बनवत होती मग अशी?
सांगायचं नाही.
कोणी आहे? साक्षीने बनवलंय ना?
हम्म.
दोन तीन दिवसांनी देईन मी माझं गिफ्ट.
हा हा हॅपी बर्थडे, वा वा वा, I I.
भारी केलंय.
आणि कुठून आणलेत काय?
हॅपी बर्थडे कोण पण, हॅपी बर्थडे कोण?
मम्मी मस्त आहे ना?
भारी केलं.
कॅडबरी बघ.
हा ना, मम्मीला खुश केलं एक रुपयाचे कॅडबरी दे.
मम्मी कॅडबरी, मम्मी कॅडबरीच खुश होते.
मम्मी ना ब्लाऊज शिवते आता तिचा. किती वाजले ग? दहा वाजत आले असते ना आता.
काय माहिती बाई, घड्याळ नाही पाहिलं अजिबात आज. मोबाईलच.
मला आहे ना इथं हे शिवायचं शर्टसाठी ना आतमधून इनर शिवायचं आहे. मम्मी शिवून देणार आहे आता मला. ब्लाऊज पीस आहे तो घेतलाय शर्टवरती मॅचिंग.
किती दिवस झाले त्याला घेऊन दीदी?
तो सापडत नव्हता, इथं एक खोकं उचकलं पूर्ण तेव्हा तो सापडला. आम्हाला आमच्या कामांसाठी वेळच नाही भेटत.
मला तर माहितच नाही आहे. गिरायकांचे कसे होतं पाहिजे वेळेवर.
अर्जंटमध्ये.
अर्जंट.
मी ना मम्मीचे ब्लाऊज हुका लावते आता. मम्मीने ना ब्लाऊज शिवलाय. इतकी झोप येते ना आता, पण मग सकाळी ना वेळच नाही हुका लावायला. परत व्हिडिओ पण एडिटिंग करून ठेवला, उद्या टाकायला सकाळी पोस्ट करायला. आता हुका लावून घेते मम्मी, तोपर्यंत माझं ते ब्लाऊज पीस कापते ते इनर शिवायला.